नमस्कार मित्रांनो, आता आज आपण चालू आहे इकडं खाली. तुम्हाला पाठीमागे जंगल दिसत असेल, या जंगलामध्ये चालू आहे. आज ते कशासाठी चालू आहे ते पण तुम्हाला लवकर सांगेल. आज मला जोडी आलेला आहे ज्ञानेश्वर बघा.
हाय.
तर मागच्या वेळेस गंगाराम पण होता, पण आज गंगाराम गेला आहे कामाला आणि ज्ञानेश्वर आहे माझ्या जोडीला. तर चला आता आपण खाली काय बघणार आहे ते पण तुम्हाला मी सविस्तर दाखवतो. तर मित्रांनो आपण खाली चाललो आहे या पाऊल वाटेनं. तर जाता जाता ना मला इथं बघा ही करवंद दिसली. आता फुलं राहिले आणि तिला फळं पण आलेले आहेत, करवंद आलेले आहेत बघा. याला काही भागामध्ये डोंगरची काळी मैना पण म्हणतात आणि आमच्याकडे करवंद म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि बघा हे जे करवंद आहे ना, याची आमच्याकडे कच्चे असताना चटणी करून खातात. मित्रांनो आता आपण जंगलामध्ये घुसलेलो आहे. बघा तुम्हाला साईडने दाट झाडी दिसत असेल, या झाडीमधून आता आपण वाट काढत काढत खाली चाललो आहे. तर आपण काय बघण्यासाठी चाललो आहे ना ते सुद्धा मी तुम्हाला लवकर सांगणार आहे. इथं खाली कुणीतरी गवारी आहे गायवाला. बघा इथं खाली आहे, खाली गणेश आहे. गणेश काय बैलांकडे आला होता काय? बघा तुम्हाला दिसतोय का नाही, अडचणीमध्ये घुसलेला आहे तो, त्याची बैल गेले आहेत तिकडे. बघा मित्रांनो या वळाने आपल्याला खाली जायचं आहे आणि खाली गेल्यानंतर तिकडे एक धबधबा पण आहे, तो पण तो दाखवतो आणि तिथलं एक खास वैशिष्ट्य आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर चला आता आपण या वळाने खाली जाऊया. तर मित्रांनो आता आपण आलोय खाली वळावर. बघा अजून पाणी पण आहे आणि इथून या वळाने खाली जायचं म्हणजे नदी पण जास्त मोठी नाही आहे. तर इकडे बघू शकता ज्ञानेश्वर गेला आहे तिथं पाणी प्यायला. मित्रांनो आपण जे पाणी पितो ना टाकीमध्ये, त्या टाकीच्या पाण्यापेक्षा हे पाणी अगदी शुद्ध असतं. <laughs> बघा तो कसं पाणी पितोय.
चला मी पण पाणी पिऊन घेतो आणि नंतर आपण पुढे जाऊया. आता आपलं पाणी पिऊन झाले आणि निघालो आहे पुढं. तर बघा आता इथून सुद्धा आपल्याला खाली जायचं आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण आलो आहे वळामध्ये. इथं बघू शकता पाण्याचा कुंड आहे आणि अजून इकडं पण पाणी वाहत आहे. आता आपण खाली चाललो आहे पाण्याचे कुंड बघायला. असे कड्याच्या तोंडावरती दोन कुंड आहेत, ते पाणी कधी आटत नाही. तर ते किती मोठे कुंड आहेत ते आपण लवकरच बघणार आहे. तर बघा ज्ञानेश्वर थकलेला आहे, कारण माझ्यामुळं त्याला पण तकलीफ झाली. तर थोडी विश्रांती घेऊया इथं आणि त्याच्यानंतर आपण पुढं निघूया, कारण या दगडांमधून चालायला खूप अडचण येते, कारण उड्या मारत मारत चालावं लागतं आहे. तर आता आपण त्या कुंडांच्या जवळच आलो आहे. बघा इकडं पाठीमागे, आणि तिथं धबधबा पण आहे आणि एक कडा आहे, तो कडा पण दाखवतो तुम्हाला कसा आहे आणि ते कुंड पण दाखवतो. तर आता आपण थोडा वेळ थांबलो होतो, चला निघूया आणि लवकर त्या कुंडांजवळ जाऊया. तर बघा आपण आता चाललो आहे खाली. मित्रांनो, आम्ही पावसाळ्यात काय करतो, रात्रीच्या वेळेस जेव्हा पाणी नितळ असतं, म्हणजे पहिला पाऊस पडून गेल्यानंतर, तर त्यावेळेस आम्ही इकडे ह्या वळाला खेकडे पकडायला येतो रात्रीच्या. बघा, आणि इथून हे जे दिसतंय ना, इथून पाणी खाली पडतंय, तर हा बघण्यासारखा नजारा असतो, धबधबाच आहे एक समजायचा, परंतु धबधबा मोठा नाही, हा छोटा आहे. तर इथून पाणी अगदी भारी दिसतंय. तर आता आपण इथून थोडं खाली जाणार आहे आणि खाली गेल्यानंतर तिथं जे कुंड आहेत पाण्याचे ते आपण बघणार आहोत. तर चला आता इथून मला मोबाईल घेऊन उतरता नाही येणार, तर त्याच्यासाठी मी मोबाईल थोडा वेळ बंद करतो आणि नंतर जातो. हे बघा इथून उतरायचं खाली. तर आता आपण फायनली त्या कुंडांजवळ आलेलो आहे. तर इथं छोटे छोटे आहेत बघा, हे छोटी छोटी कुंड आहेत इथं पाण्याची.
याच्या खाली पण एक कुंड आहे बघा. आणि मित्रांनो, या कुंडांचं एक वैशिष्ट्य आहे की किती उन्हाळा असो, हे कुंड आटत नाही. आता तरी पाणी चालू आहे म्हणून हे दोन कुंड आटून जातात, परंतु जी खालची कुंड आहे ना, तर ते नाही आटत. मित्रांनो, आता आपण आलो आहे फायनल छोट्या कुंडाजवळ. तर बघा, हे बघा पाणी कसं नाही, अगदी मोराचं असं तसं दिसतंय या कड्याच्या तोंडावरती. हा कडा उंच आहे, आपल्याला जास्त मोबाईलवरती नाही करता येत. तर बघा पाणी किती स्वच्छ दिसतंय. आणि या कुंडामध्ये ना मासे भरपूर असतात, लोकांना पकडता येत नाहीत कारण ते आटतच नाही. त्याच्यामुळं मग लोक काय करतात, मोटर लावून आणि ते पाणी उपसतात. तर तुम्ही बघू शकता तर ज्ञानेश्वर कशा पद्धतीने इथं उतरतोय, कारण इथं उतरायला सुद्धा जागा नाही. आणि याच्या खाली सुद्धा एक कुंड आहे, ते छोटं आहे, परंतु ते सुद्धा खूप कठीण आहे, म्हणजे ते पण आटत नाही. तर ज्ञानेश्वर आता गेलाय खाली, मी थोडा वेळ मोबाईल बंद करतो आणि खाली उतरतो. तर मित्रांनो, आता आपण खाली उतरून आलोय. बघा कुंड दिसतंय, वरून पाणी पडतंय. तर एका साईडला ऊन असल्यामुळे ना ते स्पष्ट दिसणार नाही. आपण जाऊया खालच्या कुंडाकडे. ज्ञानेश्वर कुठं गेला काही दिसत नाही, मला वाटतं तो गेला खाली. तर चला आता आपण इकडनं जाऊया.
हा बघा, ज्ञानेश्वर खाली निघून आलाय. तर बघा, इथं पण एक छोटं कुंड आहे आणि याचा वापर नसल्यामुळं हे आटत नाही. याला छोटं कुंड म्हणतात आणि ते वरती दाखवलं त्याला मोठं कुंड म्हणतात. तर आता इथं सुद्धा उतरायला आपल्याला जागा व्यवस्थित नाही आहे. तर बघू शकता, अशा प्रकारचा आकडा आहे इथं. खाली पण येतो, खालचं पण दाखवतो. ज्ञानेश्वर गेलाय कड्याच्या तोंडावरती आणि मी आहे इकडं साईडला उभा. हे बघा, मी इथं उभा आहे. आपण आलोय इकडनं, या साईडने आलोय आपण. आणि इथं सुद्धा उतरायला जागा नाही, त्याच्यामुळं मला मोबाईल 10 वेळेस बंद करावा लागतोय. तर चला आपण जाऊया ज्ञानेश्वर जवळ आणि खालचा नजारा बघू. तर बघा, आपण आलोय कड्याच्या तोंडाला. ज्ञानेश्वर गेलाय खाली आणि खाली बघू शकता खूप खोल अशी दरी आहे. हा इथून पाणी पडते खाली, हा धबधबा आहे. तर अशा अनेक 4-5 धबधबे आहेत या रानाला. तर हा कडा तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचा कडा आहे आणि खाली हे जंगल आहे. तर मित्रांनो, आम्ही पावसाळ्यात काय करतो, तुम्हाला ही जी वाळलेली पानं दिसतात ना, या पानांना फुलं येतात. आता तुम्हाला कौदर नाही समजणार, जे आदिवासी लोक आहेत त्यांना समजेल की कौदर काय असते, परंतु बाकी लोकांनी ते बघितलेली नसल्यामुळं त्यांना कौदर ही काय असते ते माहीत नाही. तर या कौदरीसाठी पावसाळ्यामध्ये इथं या कड्याला चढावं लागतं. कौदर म्हणजे काय, तर आपली जी केळ असते त्या केळीप्रमाणेच झाड असतं, परंतु आपण त्याला एक रानकेळसुद्धा म्हणू शकतो. तर अशा प्रकारची केळ आणि त्याचा कौदर घोडा म्हणजे जो कोवळा बांबू असतो तो खायला खूप छान लागतो आणि त्याची भाजीसुद्धा बनवली जाते त्या केळांची. तर अशी रानांमध्ये विविध वनस्पती आहेत. तुम्हाला खाली एक दिसत असेल पळस आहे. आता या सीझनमध्ये पळस फुलतात. बाकी लाल पळस आहे, काही पांढरे पळस आहे आणि काही पिवळसर पण आहे. आता एक पळस इथून दिसतोय पण तो खूप लांब आहे, तो सफेद पळस आहे. हा इकडे आहे, परंतु तो आता मोबाईलची क्वालिटी कमी असल्यामुळं तो लवकर लक्षात नाही येणार. आणि तिकडे लाल पण आहे, हा इथं बघा.
इथं लाल पण आहे, परंतु ते आपल्याला काही स्पष्ट दिसत नाही. आणि लाल एक इथं पण आहे. तर अशा प्रकारचा हा कडा. आणि मित्रांनो, आता 4-5 वर्ष झाले, त्यावेळेस इथं खाली आहे ना, या कड्यावरून एक अजगर पडला होता, मोठा होता तो. तर खूप लोकांची गर्दी झाली ते बघण्यासाठी. आणि या रानाला खूप असे अजगर आहेत, त्यामध्ये विविध जाती आहे त्यांच्यावाल्या. तर पावसाळ्यामध्ये या जंगलामध्ये आहे ना फिरायला भीती वाटते. तरीसुद्धा इकडचे जे आदिवासी लोक आहेत, आता मी पण आदिवासीच आहे, पण जे लोक आहेत ते खूप वाघासारखं धाडस करून या जंगलामध्ये भाजीपाला गोळा करण्यासाठी येतात. आणि हे जे धबधबे आहेत इथं येण्यासाठी रस्ता नाही आहे, त्यामुळे हे दुर्लक्षितच आहेत. तर आज आलो होतो आपण हे कुंड आणि कडा बघण्यासाठी. तर आज आपण हे कुंड आणि कडा बघितला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा.